Audio Jungle. Audio Jungle.
एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची धडाकेबाज कारवाई. एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत मागील पंधरा दिवसापासून होत असलेल्या घरफोड्या रोखणे व उघडकीस आणण्याकरिता माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे, श्री अशोक तोरडमल यांनी वफोनी एमआयडीसी पोलीस ठाणे श्री प्रमोद वाघमारे यांना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्याचप्रमाणे वफोनी एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सफोनी नंदकिशोर साळुंके यांच्यासह पथकातील पोलीस अंमलदार यांना आदेशित केले होते. दिनांक वीस चार दोन हजार चोवीस रोजी पोशम्मा मंदिर, विडी घरकुल, सोलापूर येथील वर्षा हॉटेल परमिट रूम बारमध्ये विविध विदेशी कंपनीचे चार दारूचे बॉक्स व रोख रक्कम तसेच वायफाय राउटर असे एकूण शहाण्णव हजार एकशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेल्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच अनुषंगाने सदर गुन्ह्यातील पोलीस कॉन्स्टेबल सुहास अर्जुन यांनी गोपनीय बातमीदारामार्फत मागोवा घेत माहिती घेतली व गुन्हे प्रकटीकरण पथकाने आरोपी क्रमांक एक शिवराज गुरुनाथ माळी, वयवर्षे एकतीस, राहता कोंड्याल शाळेजवळ, एम I D C, Solapur शहर. आरोपी क्रमांक दोन राजकुमार सोमय्या स्वामी, वयवर्षे बावीस, राहता किसाननगर, अक्कलकोट रोड, सोलापूर शहर. आरोपी क्रमांक तीन वरुणराज गोविंदराज कौथम, वयवर्षे बावीस, राहता लक्ष्मी चौक, जुना विडी घरकुल, सोलापूर शहर असे एकूण तीन जामिनीवर सुटलेले आरोपी यांना अटक करून गुन्ह्यातील गेला मालमधील संपूर्ण विदेशी दारू तसेच रोख रक्कम दहा हजार रुपये जप्त करण्यात आले. तसेच गुन्ह्यातील गुन्हा करत्यावेळी वापरलेले दोन मोटारसायकल व एक चारचाकी टेम्पो असा चार लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरीची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सह पोलीस आयुक्त श्री अशोक तोरडमल, वफोनी प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सफोनी नंदकिशोर साळुंखे, police head constable Rakesh Patil, police head constable Eknath Ubhale, police head constable Deepak Dokhe, police head constable Sachin Bhange, police Mangesh Gaikwad, police constable Shailesh Swami, police constable Amsiddh Nimbhal, police constable Amol Yadav, police constable Kashinath Waghe, police constable Deepak Narayankar, police constable Amar Shivshingwale, police constable Suhas Arjun, police constable Shankar Yalgi, police constable Devidas Kadam, police constable Bharatsingh Tukwale यांनी बजावली.